नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, All India News.
नाही ते पण मी चांगल्या प्रकारे पार पाडू शकत नाही.
Mulani All India News मध्ये आपले सहर्ष स्वागत.
त्यासाठी तुमचंही मोलाचं सहकार्य आहे आणि सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी पूर्णपणे आपलं तन मन अर्पण करून हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे, कारण माझ्या एकट्यावर नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर तुमच्या सहकार्याशिवाय ते होणार नाही. कारण याच्या अनुषंगाने आपण विविध कार्यक्रम, आपण बाईक रॅली, चौक सभा किंवा कारवाईचे किंवा आपण स्टिकर वाटप किंवा अजून कोणचं एक हायवेला वगैरे कंपल्सरी कोण करणार आहोत याबाबत एक चित्र होईल, शाळा कॉलेजेसमध्ये मार्गदर्शन, अशा प्रकारे माध्यमातून आपण जनतेमध्ये अवेअरनेस आणणार आहोत. आणि शासनाने ह्या वर्षी ब्रीद वाक्य ठेवलं आहे, प्रवाह आणि काळजी, प्रवाह और केअर असं ब्रीद वाक्य घोषित केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण ही कारवाई करणार आहोत. तरी आज हे सुरक्षा सप्ताह आजपासून चालू झाला हे मी जाहीर करतो. पुढील अनुषंगाने आपण सर्वांनी कारवाई करायची आहे आणि आपला जो प्लॅन आहे तो ग्रुपवर आपल्याला अपलोड होऊन माहिती पडेल उद्या काय करायचं, दर दिवशी काय काय करायचं आहे हे सर्वांना माहिती पडेल. त्या अनुषंगाने सर्वांनी मिळून आपण कारवाई करायची, हा सप्ताह यशस्वीपणे पार पाडायचा आहे. धन्यवाद.
आता आपण इथून 2 ते 3 मध्ये एक रॅली काढायची आहे. रॅली काढून परत आपण ऑफिस कशी यायचे, आल्यानंतर आपला हा आजचा कार्यक्रम संपेल. तिथून पुढचं नियोजन कार्यक्रमाचं. माननीय पोलीस आयुक्तालयातर्फे 1-1 जानेवारी ते 31/1 जानेवारी 2025 असा रस्ता सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा 35वा रस्ता सुरक्षा अभियान 2025 हा आपण आपले माननीय पोलीस आयुक्त मधुकर पांडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवणार आहोत. त्याचबरोबर वाहतूक शाखा वसई झोन 2 याचे PI Mahesh Shetty sir यांच्या निदर्शनाने आणि मार्गदर्शनाने हा पूर्ण महिना आपण वाहतूक सुरक्षा सप्ताह म्हणून आयोजन करणार आहोत. यामध्ये आपण विविध कार्यक्रमांची रूपरेखा करतो, आपण बाईक रॅली काढतो, स्कूलच्या लोकांच्या रॅली काढतो, वेगवेगळ्या ठिकाणी सभा वगैरे घेतो. बाकी सगळं मार्गदर्शन आहे ते माननीय PI sir.
हा 34वा अभियान आहे आणि राज्य शासनाने, आणि तसं पाहिलं तर ही केंद्र शासनाचीच हे आहे योजना, आणि राज्य शासनाने 1 जानेवारी 25 ते 31 जानेवारी 25 पर्यंत पूर्ण महिना हा रस्ता सुरक्षा महिना म्हणून त्यांनी घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. तसेच ह्या अनुषंगाने प्रवाह आणि हे ब्रीद वाक्य राज्य शासनाने ठरवून दिलेलं आहे.
हां,
तरी त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम ह्या महिनाभरामध्ये आम्ही आयोजित करणार आहोत. तद्वत एक कार्यक्रम आम्ही पार पाडलेला आहे. म्हणजे हे लायन्स क्लबच्या संयोजन म्हणजे माध्यमानं आम्ही एक हे मेडिकल कॅम्प घेतला होता फ्री ऑफ चार्ज. त्यामध्ये फ्री चष्मे वाटप व इतर चाचण्या मोफत करून दिलेल्या आहेत जनतेला. आणि त्यामध्ये जास्तीत जास्त चालक, रिक्षा चालक आणि इतर काही कामगार आणि गरिबांना आणि तसेच पोलीस अंमलदार यांचीसुद्धा आम्ही टेस्टिंग करून घेतलेल्या आहे.
ह्या रस्ता सप्ताहामध्ये तुम्ही जे वसईमध्ये हेल्मेट सक्ती नाही त्याबद्दल तुम्ही काही त्यांना प्रेमाने मार्गदर्शन करणार आहात का?
हां, प्रेम ह्या संदर्भामध्ये आम्ही शाळा, कॉलेज आणि चौक सभा ह्याच्याद्वारे आम्ही लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. तसेच महामार्गावर आम्ही जर कारवाईचं सुद्धा अभियान आहे आणि महामार्गावर म्हणजे जे हेल्मेट घालून जर चालवणार आहे तर राष्ट्रीय महामार्गावर ती कारवाई तिथे होणार आहे. आणि आज सुद्धा आम्ही एक कारवाई केलेली आहे.
रस्त्यावरती पोलीस कर्मचारी अहोरात्र दिवस हे रस्त्यावरती ऊन आणि धूर ह्याच्यामध्ये राहत असतात, त्यांच्या आरोग्याची काही तुम्ही योग्य दखल घेण्यासाठी काही करणार आहात का?
ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प आयोजन केलं जातं. तद्वत दुसरं काही त्यांचे जे जे पॉईंट्स असतात ते आम्ही चेंज करतो.
अच्छा,
पॉईंट चेंजेस केल्यामुळे त्याचा समजा नालासोपारा जंक्शन आहे तर तिथं जास्त धूर धूर म्हणजे त्या पॉईंटला जर धूर आहे मग त्याला दुसरीकडे जर टाकलं हिरवळीच्या जागेत तर त्याच्यामध्ये त्याचं ते क्युअर म्हणजे बदलाव होऊ शकतो.
बदलाव होऊ शकेल.
तसे पॉईंट असे असे ते काही सर्व ठिकाणी धूर जास्त नाही आहे, कमी धूर वगैरे असं मध्ये अरेंज करू. त्यामुळे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट, ते प्रत्येकाला आम्ही अवेअरनेस केलेला आहे की कुठल्या पद्धतीनं तुमचा आहार ठेवायचा आहे, कुठल्या पद्धतीनं तुम्ही निगा राखायची आहे आणि कुठे मास्क वापरायचा आहे, हे त्यांना सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे ते कार्यवाही करतात.
धन्यवाद साहेब.